किशोरी माऊली, जय
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
गजानन.
जय गजानन.
तर सर्वप्रथम तुम्ही आपला परिचय सांगा.
माझा श्री राजू नारायणराव नाथे, राहणार भर अकोट.
बर. हम्म.
इथं मी बरेचसे म्हणजे 35 वर्षापासून आलेलो आहो.
बर.
तर माझ्या इथं नरसिंह दिंडी, गजानन महाराज, आपले नरसिंह दिंडी येते, यवतमाळच्या दोन दिंडी येतात, लखमाजी दिंडी येते, बरेच दिंडीचे मी सहकार्य करतो.
हम्म. हा. हम्म. बर बर. आता यावर्षी पादुका संस्थांची दिंडी आहे, त्याला तुम्ही व्यवस्था केलाय का दिंडी?
हो. हो, यावर्षी आम्ही खिचडी आणि दुधाचे सोय केली होती, व्यवस्था केली होती.
बर बर. हम्म.
हम्म.
तर असं किती वर्षाहून करता तुम्ही?
आम्ही 33 वर्ष झाले वेगवेगळ्या पालखींची करतो आणि आपल्या मुंडगाव संस्थांची पहिल्यांदाच आलेली आहे आपल्या वारकरी.
बर बर. हम्म. बर बर बर.
हो.
आता तुम्हाला एवढं विचारायचं आहे की या वारकऱ्यांना तुम्ही जे करता, म्हणजे सेवा करता किंवा अन्नदान किंवा चहा पाणी अल्पोपहारची व्यवस्था करता, तर यापासून तुम्हाला म्हणजे काय लाभ झाला?
हम्म. लाभ तर आपण असं कधी मोजू शकणार नाही एवढे लाभ आहेत.
बर.
आणि सगळ्यात मोठं मग गजानन महाराजाचा आशीर्वाद आपल्याला मिळतो, सगळ्या गोष्टी होतात. आणि याच्यात आमच्या घरात आर्थिक वगैरे सगळे प्रकारचे भरभराट होते आणि आम्हाला शांती लागते, सगळ्या गोष्टीचं सहकार्य होतं, सगळीकडून आम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी मिळते गजानन महाराज पालखी आल्यामुळं.
हा हा. हम्म. हो हो, बरोबर आहे. मी तुमच्या घरी येण्याच्या आधी मी घर बघितलं, तुमच्या घरावर वैष्णव सदन लिहिलेलं आहे.
हम्म. हो, आमच्या घराचं नावच आहे वैष्णव सदन.
तर वैष्णव सदन, वैष्णव सदन कोणाला मिळत नाही. धन्य धन्य ते वैष्णव सदन, जेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण.
हा. नाही ते तर.
ज्या ठिकाणी भगवान परमात्माची आणि जी काही भजन पूजन चालत असेल त्याला वैष्णव सदन असं म्हणतात.
हम्म. हो.
धन्य धन्य ते वैष्णव सदन. आणि ज्या ठिकाणी टाळ भजन वगैरे वाजते वैष्णव सदन.
हो.
तर तुम्ही खरोखर तुमचा परिवार छोटा आहे, सुखी आहे, सुखी संपन्न आहे.
हम्म.
तर मला असं सांगायचं की बाबा या हे करत असताना असं तुम्हाला नेमका आनंद मिळतो असं वाटते, पण आनंद वर्णन करता येऊ शकतो का?
हम्म. हो, खूप आनंद. तो अवर्णनीय आहे, कारण तो आपण तर आनंद वर्णन करणं शक्यच नाही.
अवर्णनीय आहे. हा, बरोबर आहे.
पहिले आम्ही काय ते नरसिंह महाराजाच्या दिंडीला नुसतं चहा पाणी देत होतो.
हम्म.
त्या चहा पाणी देता देता समजा आमचा समजा असा आनंद हे झाला का बाबा मग आम्ही त्यांना जेवण द्यायला लागलो.
हम्म.
मग ती पालखी झाली की मग असंच आम्ही सकाळी सकाळी फिरायला गेलो होतो कृष्णा आणि मी.
हम्म. हम्म.
मग ते कृष्णकांत महाराजाचे वडील ते दोघ जण पायान जाऊ लागले.
हम्म.
ते म्हणले, ताई आमची दिंडी घेता का पुढच्या वर्षीपासून?
हो. हम्म.
पुढच्या वर्षीपासून दिंडी काढायची
कृष्णकांत महाराज म्हणजे काकड्याचे का? यवतमाळ.
यवतमाळचे.
अच्छा अच्छा.
हा, मग ते म्हणले घ्यायची का ताई म्हणजे तुम्हाला? मी म्हणलं मी कसं सांगू बाबा, घरच्या माणसांना विचारू आपण.
हो हो.
आणि मग त्यांना तिथून मारुती मंदिरापासून परत वापस घरी आणलं.
हम्म.
मग ती समजा जवळजवळ समजा 28-27 वर्ष होत असतील त्या दिंडीला पण.
हा.
तर
त्यांना जेवायला करतो.
त्यांना जेवायला करतो.
छान आहे.
नरसिंह महाराज दिंडीला मी पोकळीला जेवायला करतो.
बर बर.
मंदिरामध्ये, कारण की इथं पूजा होते, अभिषेक होते पादुकाचा आणि तिथं जाऊन मी पूजा त्यांना जेवायला करतो.
हा. बर.
तिथून आला तिथे दुसऱ्या दिंडीला जेवायला करतो यवतमाळच्या. आणि तिसऱ्या वेळी आज आज या दिंडीला जेवायला करतो.
ही दारव्याची आजची.
दारव्याची दिंडी.
हो हो.
हा.
आज तुमची तुळजापूरची.
आता सर्व दिंडीला आणि तुमच्या दिंडीला काय, माझ्या दिंडीला बी योगायोग लागले माझ्या मुलाला.
हो, त्या रेखा नावकाच्या.
तुम्ही मुंडगावला केव्हा आले होते तुम्ही?
मुलगावला माझं खूप वर्ष आले.
बरं.
म्हणजे
पादुका तेव्हा बघितल्या?
हा, दर्शन घेतलं.
हा, पादुका दर्शन दर्शन.
तर तुम्हाला माहित आहे की पादुका ह्या काही संस्थांना घडवल्या नाही आहेत.
नाही नाही.
ह्या प्रत्यक्ष बाबांनी दिलेल्या आहेत.
बाबांनी दिलेले आहेत.
दिलेलं. हो.
आणि बाबांना दिलेला सर्वात मोठा ठेवा आहे.
ठेवा.
काय आता, कारण बाबाच्या पादुका ज्यांना, ज्या पादुकांना हस्तस्पर्श आला, ज्या पादुकांना म्हणजे बाबाचा चरण स्पर्श आहे,
हो.
हो.
त्या पादुका डोळ्यानं बघायला भेटतात.
हो.
ते तर आहे.
महाराज तर महाराजांनी समजा आता म्हणजे समाधी झाले, समाधी जरी महाराज झाले पण तरी मी
हो.
तरी ते चरित्र सगळीकडे आहेत आणि प्रत्यक्ष पादुका आहेत आपले.
गेलो ऐसे मानू नका. महाराज म्हणतात मी गेलो असं समजूच नका.
नाही.
नाही नाही.
तर त्यामुळे महाराज आहेत, परंतु प्रत्यक्ष पाहण्यात आपल्याला पादुका.
आहेत अजून आहेत.
त्यांच्या पादुका दर्शनानं आपले सगळे दुःख हरून जातात.
हा बिलकुल. असा अनेकांचा एक दावा आहे की आमचं जमलं.
हो जाऊ.
दावा आहे, पुन्हा गॅरंटी आहे सगळ्यांना.
हा हा. तर ठीक आहे, तुमच्या सगळ्या परिवाराला मी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
जय हरी.
जय हरी.
जय हरी, जय गजानन.
जय गजानन.
जय गजानन.